नमस्कार. आता माझ्या OPDमध्ये आलेले आहे गजानन साल्वे पेशंट. आम्ही जस्ट 5 दिवसापूर्वी पाइल्स म्हणजे मुळव्याधावरती लेझर ट्रीटमेंट केली. जवळपास 2-3 वर्षापासून पेशंटला खूप त्रास व्हायचा. मोशननंतर पूर्ण मांस बाहेर यायचं, पेन खूप जास्त व्हायचं, ब्लिडिंग खूप जास्त व्हायचं. खूप औषधे घेतली पण आराम नाही पडला. तर बघूया आता लेझर ट्रीटमेंटनंतर पेशंट काय बोलतायत ते.
तर हे म्हटलं, मला 3-4 वर्षापासून त्रास होत होता, लॅट्रिनला त्रास होत होता, ते मूळ बाहेर येत होते. तर मी 2-4 डॉक्टरकडे गेलो, चेक केले, ते म्हणतात तुम्हाला सीझर ऑपरेशन करायला लागेल. तर मला ते काही जण म्हणतात ते ग्रीप असतं, ते ग्रीप निघून जाणार, म्हणून तुम्ही आपला सीझर ऑपरेशनला मी घाबरत होतो, तर ओपन सर्जरीला घाबरत होतो.
म्हणजे ओपन सर्जरी. हां,
तर दीपक सरांचा मला नंबर भेटला, मग यांच्या OPD आला, मग यांनी मला सांगितलं लेजर ऑपरेशन कसं असतं काय असतं, त्यांनी मला गाईड केलं. तर मला सुद्धा एक चांगलं वाटलं यांचं ट्रीटमेंट. याच्यासाठी म्हणजे आता सध्या काही त्रास नाही आहे मला.
जसं आपण 5 दिवसापूर्वी आपण ट्रीटमेंट केली, तुम्हाला असं वाटतंय की का कंट्रोल वगैरे सुटलेला आहे?
काहीच नाही सर, एकदम व्यवस्थित आहे सगळं, काहीच
तुम्हाला तिथे आपण काय टाके वगैरे घातलेले आहे?
नाही, टाके बिके काहीच नाही घातलेलं आहे.
तुम्हाला पेन किती आहे आता?
पेन नाहीच्या बरोबर आहे.
हां, पेन खूपच कमी असतं, कारण जेव्हा आपण लेझर ट्रीटमेंट करतो तर टिश्यू डॅमेज कमीत कमी होतो, त्यामुळे तुम्हाला पेन खूप कमी असतं. आणि तुम्ही एक 2-3 दिवसापासून तुम्हाला एकदम नॉर्मल वाटला.
हो, नॉर्मल. शनिवारी झाला तर एकदम कम्फर्टेबल आहे मी, एकदम हॅपी आहे. मग ड्युटीही जॉईन केली नाही, चालायलाही काय त्रास नाही, सगळं ओके, व्यवस्थित आहे.
ओके. आणि तुम्ही 2 डॉक्टरांकडे गेले होते, त्यांनी तुम्हाला ओपन सर्जरी सांगितली होती, पण तुम्ही घाबरायचे की कंट्रोल सुटेल, टाके वगैरे पडतील, जखम होईल.
हो हो, बराबर.
तर नक्कीच बघा, पेशंट खूप कम्फर्टेबल आहे. जर यास आणि यांचा खूप त्रास होता, पूर्ण मांस बाहेर यायचं, पेन खूप व्हायचं, ब्लिडिंग व्हायचं. तर तुम्हाला असंच जर काही त्रास असेल तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 9820125400. आणि यांचं मेडिक्लेम होतं तर आम्ही कॅशलेससुद्धा यांचं केलं. जर तुमचं मेडिक्लेम जर असेल तर कॅशलेसची सुविधासुद्धा मी अवेलेबल केली आहे, तुम्हाला पैसा लागणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुमच्याकडे पैसे नसतील तर झिरो कॉस्ट EMI system, म्हणजे तुम्ही महिन्याला 2-3 हजार देऊनसुद्धा पाईल्सवरती लेझर ट्रीटमेंट करू शकता. तर नक्कीच तुम्हाला काही त्रास असेल मला कॉन्टॅक्ट करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.